नमस्कार, MAVAL चोवीस तासमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्यातील खांडशी नेसावे ग्रामपंचायत हद्दीमध्ये खांडशी परिसराला जलजीवन मिशन अंतर्गत जी पाणी पुरवठा होणार होता तो मागील अडीच वर्षापासून रखडलेला आहे. त्यामुळे इथल्या महिलांची जी परवड होत आहे प्रत्यक्षात आम्ही त्यांच्याकडनं जाणून घेत आहे. काय नाव तुमचं आणि काय सांगाल?
माझं नाव गंगूबाई गोपाळ कोंडवर. मी असं सांगते, आता अडीच वर्षाच्या पूर्वी साहेब लोक आली होती, आम्हाला म्हणलं का तुमचं पाणी तुम्हाला देतो आम्ही. बायांचा हाल होत्यात, अजून का आम्हाला अडीच वर्ष झालं तरी पाणी अजून आम्हाला पुरवठा त्यांनी केला नाही. त्यांनी आमची हे करावं, ऐकावं आमचं हे आणि आम्हाला पाणी पुरवठा द्यावा. आम्हाला आमचे हे ऐकून, आमचं शब्द ऐकून आम्हाला त्यांनी सोय आमची पाण्याची करावं, एवढं आमची नम्र विनंती आहे त्यांना.
बरं, अं, काय मावशी, काय नाव तुमचं, काय सांगाल?
माझं नाव जिजाबाई शंकर बैकर.
बरं, काय तुमचे पाण्याची अडचण आहे, काय अं, मागणी?
आमची पाण्याची हीच मागणी, आमची टाकी झाली पाहिजे. ही टाकी काय आमच्या दोन गावाला पुरत नाही.
हां.
हां.
मग आता लाईट बीट गेल्या मग तसं ते आहे तेवढे एका चला आपल्या नदीला जाऊ धुवाय. पण रोजचं जर म्हणले होते कुठून जायचं मग नदीला धुवाय, रोज जायचं. पाणी नाही आलं मग ते काय करायचं, मग हापशाचं पाणी आणायचं डोक्यावर प्यायला, आंघोळीला.
बरं, काय नाव तुमचं, काय सांगाल?
मीरा भाऊराणे.
हां.
बस बोलतो
आमची ही समस्या आहे की अडीच वर्ष झाले साहेब बोलले की पाण्याची तुम्हाला सोय करतो, आतापर्यंत आता आम्ही चिकार प्रयत्न केले पण आतापर्यंत सोय झालीच नाही.
करतो.
बरं, हां, काय अडचण आहे, काय नाव तुमची मावशी, काय नाव तुमचं?
हे सांग ना काय ते बोलायचं.
थांबा.
हिराबाई खंडू राणे.
हां, काय सांगाल, काय पाणी तुमचे जलजीवन मिशनची जी योजना आहे ही अडीच वर्षापासून रखडलेली आहे, पाण्यासाठी काय हाल होतात, काय सांगाल?
तेच ना, हापशाहून पाणी न्यायला लागतं आम्हाला, हांडं भरून न्यायला लागतं.
हं.
पोरं आहेत मागं बारकांली, ते आमच्या मागे येतात रडत वरडत, तसंच आम्हाला हापशावर यायला लागतं.
हं. बरं, काय मागणी काय आहे?
पाणी आम्हाला लवकर तर लवकर यावं एवढीच मागणी आहे आमची.
बरं, अं, काय नाव तुमचं, काय सांगाल?
माझं नाव पूजा राणे.
हं.
मग आमच्या गावाची एवढीच समस्या आहे की जेणेकरून जे आमदार साहेबांनी नाही का टाकीच्या कामासाठी आम्हाला जी निधी दिलता, पण त्याच्यानं ते कामच पूर्ण होत नाही आहे. ठेकेदारांनी सहा महिने झाले ते काम चालू करीत नाही. एवढंच आम्हाला म्हणायचं आज सगळे माय महिलांना की लवकरच्या लवकर ते काम चालू करा, आम्हाला पाण्याची समस्या आमची दूर होईल. आम्हाला लहान लहान मुले, आम्हाला कुठं नदीवर जा, हापशाचं पाणी, लहान मुलं घरात रडतात तरी आम्हाला बाहेर पाण्यासाठी जायला लागतं. मग एवढं तर दखल तर आमच्यासाठी घ्यावं ना आमदार साहेबांनी.
बरं, तुम्ही ग्रामपंचायतीवर किती वेळा मोर्चे नेले, काय सांगाल?
दो दोन ते तीन वेळा मोर्चे गेलेत, दोन ते तीन वेळा झालेत.
हं.
प्रत्येक म म्हणजे महिला तेच चालले आणि एवढं की बास बा महिलांना एवढंच मला म्हणायचं आहे, दुसरं काय नाही. आमदार साहेबांना मी विनंती करते की लवकरच्या लवकर या पाण्याच्या टाकीचं काम चालू करा आणि आम्हाला पाण्याची सुविधा करून द्या.
धरण उशाला गो कोरड घशाला अशी परिस्थिती ह्या खांडशी गावच्या लोकांची झालेली आहे. या ठिकाणी सरपंच आहेत, सरपंचाकडनं जाणून घेऊ. काय सांगाल की हे मागील सहा महिन्यापासून कामच सुरू होत नाही, अडीच वर्षे ह्या योजनेला झालेलं आहे, पाईपलाईन पूर्ण झालेली आहे, तुमची टाकी रखडली, या संदर्भात काय पाठपुरावा केला आणि काय मागणी?
अ, आम्ही गेली सहा पास गेली अडीच वर्षापासून या पाणी योजनेचं काम चालू आहे, पण चुकीच्या ठेकेदारांना टेंडर दिल्यामुळं हे पाणी योजनेचं काम पूर्ण होत नाही. आम्ही अनेकदा जिल्हा परिषदेला गेलो, तक्रारी केल्या, पंचायत समितीला गेलो, तक्रारी केल्या, आमदार साहेबांकही गेलो. आमदार साहेबांनी सांगितलं की कॉ कॉन्ट्रॅक्टरला ब्लॅकलिस्ट केलेलं आहे, पण कॉन्ट्रॅक्टरवर कुठलीही कारवाई होत नाही. आणि हे आपण पाहताय पाठीमागं टाकी हे सहा महिन्यापासून गेली बंद आहे. ते त्याच्यानंतर ठेकेदारांनी कुठलंही काम केलेलं नाही. तर माझी आमदार महोदयांना विनंती आहे की आता पाच वर्ष होत आलं, या महिलांची अडचण कधी दूर होणार आणि या महिलांच्या डोक्यावरचा हंडा आपण म हंडा कधी दूर करणार आहे? म्हणजे जेणेकरून माझी विनंती आहे की आपण ही पाण्याच्या टाकीचे काम सुरू करावे. नेसावेमध्ये पण गावाच्या ग पूर्ण झालेली टाकी पाडण्यात आली. त्याचं कारण असं की ठेकेदारांनी नि निकृष्ट दर्जाचं काम केल्यामुळं पंचायत समितीने ती पाडायला सांगितली. तर माझी विनंती आपल्याला अशी आहे की या महिलांची अडचण दूर व्हावी यासाठी आपण जो शब्द दिलता महिलांना तो पूर्ण करावा आणि लवकरात लवकर या टाकीची कामं पूर्ण करून द्यावी आणि आमच्या दोन तीन गावांना न्याय द्यावा.
तर या ठिकाणी जे सरपंच आहेत, सरपंचांनी व्य व्यथा व्यक्त केलेले आहेत आणि जलजीवन मिशन अंतर्गत जी पाणी पुरवठा करणारी ही जी पाण्याची टाकी, हिचं केवळ फाउंडेशन केलेलं आहे, अपूर्ण अवस्थेमध्ये ही पाण्याची टाकी आहे. ग्रामस्थ वाट पाहतात की केव्हा नळामधनं जलजीवन मिशनचं पाणी मिळेल. बघूयात या ग्रामस्थांचा प्रश्न केव्हा सुटला जातो. पाणी पुरवठा विभागाचे जे अधिकारी आहेत रितेश मुंडे यांच्या वतीनं ठेकेदारावर काय कारवाई होते आणि या ग्रामस्थांना केव्हा पाणी मिळतं याकडे लक्ष लागलेलं आहे. मावळ चोवीस तास प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.